नमस्कार मंडळी, आपण आता आलो आहे कोकणामध्ये. हे बघा, आता इकडं असे हिरवेगार असे जंगल आहे. या जंगलामध्ये थोडं थोडा पाऊस चालू आहे. आता आपण इथं पार्टी करूया. नमस्कार मंडळी, गावची भन्नाट चव या चॅनलमध्ये स्वागत. आता आपण आलो आहे कोकणामध्ये सुरगाणा तालुक्यात आणि हे बघा इकडे कसं जंगल आहे. आपण भुतेरी या ठिकाणी आलेलो आहे. हे बघा कसं इकडे बघा जंगल आहे चांगल्यापैकी. आता जंगल इकडं थोडेसे अं, थोडं थोडं पाऊस चालू आहे. तेव्हा थोडं थोडंसं असं पाणी वाहत आहे, झरे थोडे चालू झालेले आहे. आणि आता आपण आहे ना सागाच्या पानात ती कोंबडी पातळून म्हणजे भाजून घेणार आहे. असं जंगल दिसतं बघा मस्तपैकी. हे बाई सागाचे झाडं आहे इथं परिसरात, काही सादडाचे, काही ठिकाणी शेतकऱ्यांनी भाताचे रोपं पेरलेले आहे. आणि पाऊस कमी असल्यामुळं थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी, नाही तर हे झरे चांगल्या प्रकारे वा वा वाहतात. हे बघा असं जंगल आहे. आणि इथं एक सागाच्या पानात कोंबडी भाजून घेणार आहे. इकडं पातळणे म्हणतात. हे बघा ती कोंबडी आता आपण आपला तो ढवळा आहे तो ती कोंबडी आता कापून घेतोय.
हा आता
हे बघ चिकन असं व्यवस्थित स्वच्छ करून त्याचे मध्यम आकाराचे पीस करून घेतलेले आहे. आता निसर्ग सुंदर अशी जागा आहे. हे बघा इकडं आता थोडा थोडा पाऊस चालू झालेला आहे. हे बघा इकडं बांबूची झाडं आहे. हे बघा सागाचे झाड आहे.
ओरिजिनल साग.
हां हां ओरिजिनल सागाचे झाड आहे बघा. बांबूचे झाड आहे. थोडे थोडे झरे नेमकेच चालू झालेले आहे. त्याचं गढूळ पाणी ते चिकन पातळण्यासाठी किंवा सागाच्या पाण्यात भाजून घेण्यासाठी पातळण्यासाठी आता सागाचं पाणी आणायला चाललेलं आहे.
पाहण्यासाठी भाजण्यासाठी.
हं, पातळणे भाजणे, आपल्याकडे भाजणे म्हणते.
वापायची.
हं. सुंदर असं आहे नजराना, पावसाचं वातावरण, उंच अशी सागाची झाडं झाडं लावलेली आहे. हे बघा सागाची पानं इकडं आता.
पानं.
हं. महेंद्र बारे आपल्याला सहकार्य करतोय सागाची पानं घेण्यासाठी करता येते आता. हे बघा सुंदर अशी एक जागा आहे. हे सुरगाणा तालुक्यात खोकरविहिरी गावाला आहे आणि आपण ज्या ठिकाणी आलो आहे त्याला आपण ज्या जागेवर आलेलो आहे त्याला भुतेरी असं म्हणतो. हे बघ हे बघ आता सागाची पानं आपण महेंद्र बारे आपल्यासोबत ते सागाची पानं खुडून घ्या. खर्चाच्या मानाने उत्पन्न कमी असतं. भात पीक किती जरी केलं तरी जास्त उत्पन्न. हे बघा डोंग डोंगरावरती धुक्यानी चादर चादर धुक्याची चादर आहे. तिकडं नदी वाहते तेव्हा आवाज येत आहे मंजुळा असा.
जंगल आहे, पक्ष्यांचं थोडंसं किलबिलाट आता नेमका चालू झालेला आहे. पाऊस उघडलेला आहे. इथं एक अर्धा पाऊण तासापूर्वी चांगल्या प्रकारचा पाऊस झाला होता. हे बघा चढ उतार. हे बघा सागाचे पानं एक एक ठेवून घेता येते. आता आपण ते सागाच्या पानामध्ये आपल्याला ते चिकन पातळायचं आहे. हे बघा उभे आडवे पानं एक आड एक ठेवून घेते. आता ते त्याला हेच हे काही पळसाचे पाणी टाकून घेणार आहे. आणि त्याला जे बांबूचे कवळे झाडं आहे हे बघ,
झऱ्यावरचं पाणी दाखवायचं.
हे बघ, हे धर. हे बघ यांनी टोचून घेणार आहे पानांना, म्हणजे ते पानं निघणार नाही. आता ते टोचताना आपण दाखवूया.
वरून टाकायचं ना अजून. बस तिकडे.
हे बघा इकडं थोडं थोडंसं पाऊस परत यायला लागलेला आहे. हे बघा
हाँ, ढवळ्या पानी लेके आ रहा है.
हां हा ढवळ हा ढवळा आहे, हा पाणी घेऊन येतोय, झऱ्याचं पाणी आणतोय. हे बघ त्यावर पळसाचे पाणी टाकून घेते आणि चिकन ठेवून घेते.
पाणी
हे बघा त्यावर चिकन ठेवून घेत आहे पानांवरचं ते.
कुठे आता भरला मग आता नितळला ते.
तसं तसा जण
हे बघ आलं लसूण पेस्ट टाकून घेतलेली, गरम मसाला टाकून घेतला, हळद टाकून घेतलेली, सगळे प्रकारचे मसाले टाकून घेतात त्यामध्ये. ते बादशाह मसाला टाकताय थोडंसं. वय एव्हरेस्ट चिकन मसाला टाकून घेताय त्याच्यात पाच रुपयाच्या वाली पुडी. एम डी मसाला टाकून घेताय एक चमचा. कांदा लसूण मसाला टाकून घेताय त्यामध्ये.
कोणी नाही उठलं.
गरम मसाला टाकून घेताय एक चमचा. आता मीठ टाकून घेताय, चवीनुसार मीठ टाकताय दीड चमचा.
हे पाना टाक वरून.
आता त्यामध्ये ते तेल टाकून घेते,
चटणी.
शंभर ग्रॅम तेल टाकून घेते ते. ते सगळे मसाले चिकनला लावून घेते. मसाले मसाल्यामध्ये चांगलं चिकन एकत्र करून घेते.
जमा ना.
बनवलं चांगला कसं आवडतं
चल ना, चालू जाऊन या बरोबर.
बनवलं ना ते चालू ठेवलं ते बनवलं.
त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. त्यांना जास्त मसाले नसले तरी चालता येते.
पळसाच्या पाण्यात त्याच्यावरून खाली पळसाचे पाणी ठेवलं चिकनवर आणि वर सुद्धा पळसाचे पाणी ठेवून घेत आहे, म्हणजे ते सरकून येते चिकन. हे एक ओरिजिनल <clears throat> कोकणामधले आपण ते रेसिपी बनवतोय. इकडे कशा प्रकारे बनवलं जातं त्याच्यामुळे मुद्दाम ते ते कसं बनवते तुम्हाला दाखवतोय. आता दोन तीन असे थर लावून घेतले पानांचे, त्यावरती परत आता सागाचे पानं लावून घेत आहे. खाली वीस पंचवीस सागाचे पानं लावून घेतले, वरती त्याच्यावर त्याच्यावर <clears throat> पळसाचे पानं ठेवून घेतले होते. आता याच्यावर परत पळसाचे पाणी ठेवून परत वीस पंचवीस सागाचे पानं ठेवून घ्यायचे आणि ते बघा कसे जोडतात ते पानं. आता तुम्ही ते बघा आता ते चिकन आहे ते उचलून घेत आहे, ते परत एका पानावर ठेवून घ्यायचे.
लाकडी टाकायचं.
नाही बांबूच्या कोवळे बांबू आहे, हे बघा हे बघा हे बघा टोचून घेतलेले म्हणजे खालून वरून जाते.
तो किती जोरात गेलो तो लगेच.
हे बघा या बाजूने खाली चूक लावताय, म्हणजे हे बघा इकडून का इकडून टोचल्या परत इकडून काढल्या.
झालाच ना.
आता परत दुसऱ्या टोचून दाखवतो तुम्हाला. बघा हे बघा आरपार परत त्यांनी बांबूच्या काड्या टोचून घेतलेल्या आहेत, कवळ्या अशा बांबूच्या काड्या. सर्वसाधारण दीड किलो चिकन आहे. हे बघा अशा प्रकारे त्यांनी पूर्ण असं ते जॉईंट मारून घेतलेले आणि त्याच्यातली आता आपल्याला उचलून दाखवले दोन्ही बाजू. उचला बरं खालून, हे बघा वरची बाजू आणि ही खालची बाजू. हे बघा आता ते हे बघा चिकनच्या त्या पानांवरती बघ सरपण ठेवलं आहे, त्याला थोडंसं आर ठेवलेलं आहे, ते कसं पेटून घेतं. ग्रामीण आता जंगलात आहे त्या परिस्थितीमध्ये आहे त्या साधनामध्ये पेटून घेतलं आहे त्यांनी बघा. आणि जंगलात काही पद वस्तू अतिशय स्वादिष्ट लागते आणि ही ओरिजिनल रेसिपी. हे बघा केवढे मोठे सागाचे पाने, आपल्याकडे असे एवढे मोठे सागाचे पानं नाही. ठीक आहे, हे सर्वसाधारण अर्धा तासात आपलं चिकन तयार होईल. हे बघ त्यामध्ये कोंबडीचे पाय सुद्धा ते भाजून घेत आहे.
हो नक्कीच.
हे बघ चिल्लर गँग बी आलेली त्यांच्या घरची पातळी चिकन खाण्यासाठी. तो तिकडे एक तो ढवळ्या त्याला फौज नाही नाही हां त्याला नाना फरारी म्हणतात, तो तिकडे लपतोय थोडंसं.
नाना फरक. कतनर.
काय तरी तू.
ही बाई आमची सोनू आहे, ते कोंबडीचा पाय भाजले. इकडे बघ,
हा.
पाय खाते का कोंबडीचा?
कोंबडी काय?
हम्म.
हा,
हे बघ, चिकन आता ते बाहेर काढून घेत आहे.
ठीक आहे. बरं, हा, बरं.
अर्धा तास आपण त्यांनी चांगलं भाजून घेतलं होतं
इकडे ये ना.
बरं,
त्या ओरिजिनल.
कडली ग.
हे बघ, सागाच्या पानात असं चिकन बाफुलं
ओ बढ़िया. देखो गाइस,
वाव बढ़िया, वाव बढ़िया.
व्यवस्थित असं ते तयार झालेलं आहे. आता ते आता ते आपल्याला खाऊन दाखवतील कसं तयार झालं. हम्म, पुंडलिक बारे आता खाऊन दाखवतील कसं झालं.
ढवळ्या पण टेस्ट घेणार आहे ढवळ्या साहेब.
घे.
झालं की नाही रे?
झालं ना? हम्म, ते बघ, खाऊन दाखव सगळे.
आपली गावात गेला डोंगर. काय? आपल्या गावात गेला डोंगर.
कसं झालं?
एकदम भारी झालं.
एकदम भारी झालं ना? ढवळे जरी
डुकट गेला.
बाजूने, त्या बाजूने ये ना, मी खाऊन दाखवतो.
चालू आहे, चालूच आहे.
हे बघ, एक चिकनचा पीस खाऊन दाखवतो मी.
जरा.
अतिशय भन्नाट असं हे चिकन तयार झालेलं आहे. आता सगळे आपल्या मंडळी आलेले, सगळे आपण ते चिकन खाऊया, सगळ्यांना वाटून देऊया आणि ते चिकन खाऊया. सगळे सांगतील मग ते कसं झालं, काय काय नाही.
निवांत खा एकदम.
हे पहा, आपले जे ज्यांनी जे चिकन बनवलं पातळे ते पुंडलिक बारे, हे बघ, हे हुशार बारे, त्यांच्यासोबत हे बघ छोटे पोरं बी ते पातळे चिकनचा आनंद घेत आहे. काय नाही?
असं का?
अस्मिता.
अस्मिता, कसं आहे? छान आहे का चिकन?
ते बघ भारी झालं.
हां हां हां
हा, सांग सांग. एकदम छान असं मग.
हां सुनील बारे, हा महेंद्र बारे, ही त्यांची मुलगी सोनू. कसं आहे चिकन?
सांग, एकदम भारी.
एकदम भारी.
हां, हा आपला रिंपल वारडे, कसं आहे?
एकदम चांगलं.
एकदम चांगलं ना? हे बघा,
झाला म्हणा.
ढवळ्या ना.
आता राहिलेलं चिकन आपण खाऊन घेऊया आणि कशी टेस्ट करूया आपण. तरी जाऊया एक मिनिट इकडे होऊया त्या बाजूने.
चालू आहे.
हं,
ते पाण्यात साईडला आहे ना.
हा ना. हं, हे बघा, आता त्या चिकनची आपण टेस्ट घेऊया.
साईडला ठेव.
कसं झालं? एकदम भारी.
एकदम भारी चिकन असं तयार झालेलं आहे. तुम्ही एक वेळेस असं जरूर चिकन करून बघा आणि तुमची जर ओळख असलं तर इकडं जरूर या. ही मंडळी अतिशय प्रेमळ आहे आणि चांगल्या प्रकारे माणसाची व्यवस्था ठेवते. हे सागाच्या पाण्यात पातळलेलं चिकन तुम्हाला आवडलं तर आमच्या रेसिपी, अशा रेसिपी जर आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.